हाय गाईज, तर स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आमची साई पालखी गेली काल परवा आणि आम्ही आज चाललोय पालखीला लास्टच्या दिवशी. मी आणि तुषार भेटू आपण रस्त्यातून पुढे. चलो मिलते आगे. सो गाईज, तर पोहोचलो आम्ही फायनली इथे Shirdi मध्ये. दाखवतो तुम्हाला मध्ये जाऊन पब्लिक आणि गर्दी. तर आम्ही महाप्रसादाच्या इथं आलोय, आता जेवण करायला चाललोय. बघू काय आमची झोपायची सोय आहे का नाही, आम्हालाच नाही माहिती.
सो जाएंगे, कोई बात नहीं.
हे काय आमची गावातली पालखी हे लोक. तर गाईज बघू शकता आम्ही आता इथे आलोय आणि आता बघू जेवण करू, भेटू पुढं. बाय.
कधी आला?
नाही दोघांना बघू शकता. लाज वाटते का आमच्या आधी खाऊन आले नाही?
नाही इकडं. काय आले का नाही?
नारे आला रे.
कोण आहे? राम राम. इकडे धर थोडा. जर राजा काय
काहीच नाही राहिला का?
अरे
तर काय आमचं जेवण झालंय आणि आता ऋषी आम्हाला एक गॉगल घेऊन जाणार आहे भाई. बस आमच्यासाठी एवढंच कर प्लीज.
हा चला घरी.
तर गाडी आम्ही पार्क केली इथं, बघू शकता. <laughs> काळजी आठवण येते तेव्हा. आता चालू रूम सापडायला, जो की आम्हाला नाही आहे, जागा पण नाही आहे, पण तरी चाललो शोधत शोधत.
बाहेर झोपणार आहे.
बाहेर झोपणार आहे तेवढं थंडीत.
फुटपाथ पे सो के देख.
पालखीवाल्यांना फुल स्पेशल सर्व्हिस राहते इकडे, एक नंबर काम. एवढं चांगलं आहे का Shirdi मध्ये जेवणाची आणि झोपण्याची सोय एकदम फ्री आहे. ओम साईराम. बघू शकता तुम्ही, फायनली पोहोचलो आम्ही Shirdi मध्ये. <laughs> बघू आता पोरांची मस्ती आणि काय चाललंय ते.
A1 class room घेतला.
या बेबी.
तो नाही या आता आले.
असं आहे का?
हा.
यालाच विचार ना. हा आधी झाला.
गाईज, माझ्या जवळ कुत्र कधीच येत नाही, मी कुत्र्याला कधीच जवळ घेत नाही, पण पहिल्यांदा ये बाय.
कुत्रा आले जाऊ.
आता याला आम्ही पिकअप मध्ये घरी घेणार आहे आमच्या गावातल्या कुत्र्यांचं.
बस ये बाबा, जवळ येशील नको तेवढं नको. जाय जाय जे काय जाय घे
ये बाई मागे
होय
वळून घे जाय
मोत्या
होय इकडे चल.
बस.
इकडे.
हा ओके ओके ओके, जाय तुझ्या काय.
इकडे वय तुषार जा. जाय तुषार.
आ मेरी जान.
<laughs> Same colour same colour.
Same colour.
Bad news, bad news, bad news. आम्ही आता रूम मध्ये आलो. जागा एकदम भारी भारी जागा आहे, झोपायचं काय विषय नाही, पण फक्त चार्जिंग लावायची सोय कमी आहे. एकच बोर्ड आहे एक रूम मध्ये. रूम पहा किती मोठे, एवढी मोठी रूम आणि एकच पॉइंट आहे चार्जिंग लावायचं तो तिथं इथं आणि हे इकडं. काय बाहेर लोक झोपले मागं. चार्जिंग लावायची सोय तिथे. हे पालखी पाय पाय आलाय, त्यांना त्यांचा एक्सपिरियन्स विचारा थोडा. कसं वाटलं रे?
3 दिवस.
सांग आधी आली, कसं वाटलं?
आपलं काय नाही इकडे 3 दिवसाचा एक्सपिरियन्स आहे.
अरे काय रे, कसं वाटलंय 3 दिवस चालू?
आम्ही आज आलो सकाळी.
मोकर पाय दुखत आहे का तुझं रे?
माझे काय नाही, मला सवय 5-5 किलोमीटर पळायची.
काय विषय नाही, हा रनर आहे.
1600 मारितोय तो.
तुला रे कसं वाटलं?
नाही, 5 किलोमीटर.
मला काय नाही वाटत.
काहीच नाही का तुला? काय वारम होतं त्याच.
काय नाही वाटत.
इथे फक्त फ्रेश एअर हा एक आणि मी माझंच आहे, कारण आम्ही गाडीवाले आता. अंकुश भाई कसं वाटला? एक नंबर का?
अंकुश भाऊ सारखं बोलून
अरे सॉरी, अंडरपॅन्ट दिसते मागे. सो गाईज, फायनली जागा भेटली आणि मी पण झोपलो इथं. आता भेटू सकाळी. Bye bye, good night, see you. Bye. Good morning, Jai Shriram, Om Sairam.
थांब ना, कॉल
चहा पुढे धरा एक मिनिट.
संपले
अरे धरा ना, एक एक असेल तो.
आधी इकडे. हा तो नवीन माणूस भेटलेला.
गुड मॉर्निंग गाईज, तर झाली आमची सकाळ. भेटू लवकरच मंदिरामध्ये. मंदिरामध्ये काय माहिती एंट्री का नाही, पण इथूनच राम राम, जय श्रीराम, ओम साईराम.
उसळ आहे त्याच्यामध्ये.
आता इथं आमचा नाश्ता पण चाललाय. एवढी सोय
लय करणार का मग काय नाही एखादी पुरी. अरे काय नाही, नको लाजू राहू.
या वर्षी, एवढी सोय आहे आमची, असं वाटतंय एक नंबर काम आहे. डायरेक्ट एकदम राहायची सोय, जेवायची सोय, झोपायची सोय, सगळं एक नंबर.
ये ना.
ओम साईराम. आपल्या इथं पण इकडे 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 इकडे. तर आमच्या विजू भाई पण इथे, विजू भाई पण एंट्री झाले. आता नाच एक नंबर, फुल नाचायचं आहे ना, मग विषय आहे का डायरेक्ट गरमी. चला भेटू पुढं.
तर मित्रांनो, आता इथून आम्ही दर्शनाला जाणार आहे आणि काय माहिती मध्ये तर मोबाईल एंट्री नाही, त्यामुळं इथून मोबाईल बाहेरच राहील. मग तिथून पुढे कंटिन्यू करू. दर्शन घेऊन आलो आणि भेटतो तुम्हाला वापस. <laughs> Bye bye.
अरे मी राहिलोय.
हे सगळी माझी पोर आहे. तर मित्रांनो, आता इथून मोबाईल वगैरे ठेवून आता मध्ये जायचं दर्शनासाठी. थांबा एक मिनिट, मध्ये जायचं दर्शनासाठी. तर भेटू डायरेक्ट बाहेर आल्यावर. राम राम, ओम साईराम, जय श्रीराम. सो हे गाईज, तर फायनल आमचं दर्शन वगैरे झालंय. पण विषय असा झाला, सकाळपासून तर आत्ता आमचं दर्शन झालंय. सात एक तास झाले असतील आम्ही मध्येच होतो, इकडून तिकडे तिकडून इकडे. एवढा खतरनाक सीन पहिल्यांदा आज 7-1 वर्ष होतील आता एवढ्या वेळेस येतो, पण पहिल्यांदा पहिल्या वर्ष असं आहे का एवढ्या वेळ खतरनाक तरसावला बाबा, खतरनाक. 7 तास दर्शनासाठी वाट बघून फायनल दर्शन झालंय. तर आता आम्ही चाललोय प्रसादाचा, महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी. तर चला पुढे. तर फायनल आमचं जेवण पण झालंय. आता थोडंसं फिरू फिरू काहीतरी करू आणि घरी जाऊ. बाय. तर मित्रांनो, आमचं जेवण वगैरे झालंय आणि तुम्ही बघू शकता आम्ही आता चाललोय थोडंसं शॉपिंग वगैरे करायला 50 रुपयाचे. <laughs> बघू काय काय घेतो, चला. सो हॅलो गाईज, तर आपला Shirdi चा ब्लॉग इथे संपवतोय आपण आणि भेटू लवकरच. ओम साईराम, जय श्रीराम, भोलेनाथ की जय. चला बाय.